तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. भाईनी कॉल केला रात्रीचं, मी काय बोला जमणार नाही जमणार नाही ना, सकाळी टायमावरती निघलोय. ठीक आहे, ठीक आहे, भाईने तिकीट पण काढला.
तिकीट पण मी काढलाय आणि पे याला करायचं आहे.
भाई इकडे आहे, भाई इकडे आहे, अजून एक आपला भाई तिकडे आहे, केदार.
गाईज, तुम्ही बघू शकतात आता आम्ही आहेत केळवा रोड आणि आता आमची ट्रेन स्लायडिंगला आहे.
स्लायडिंग स्लायडिंग नाही, स्लायडिंग.
स्लायडिंगला आहे ट्रेन. आम्ही थांबल्यात, कंटाळा आलाय मला, बोर होते गाईज. आणि
माझ्या मुले यांची ट्रेन चुकली.
हो, आणि मी याचं तिकीट काढलंय, माझ्या बॅगेत आहे.
आता आम्ही आलेले विरारला.
ते गेल्या वर्षी माहिती आहे ना, आपण पण असेच
गेल्या वर्षी कुठे
याच्यावरून होते ना, ब्रिजवरून चालत होते आपण.
नाही, गेल्या वर्षी दादर असेल ना, ती बोरिवलीला थांबली ना वाटते, असा काहीतरी असेल.
दादर नाही, हा तीच.
चला तर आता आपण ट्रेन बघूया, कारण की ट्रेन दोन गेल्या. आमच्या एस्टॅटिक भाईने आम्हाला 3 नंबरवर नेला. आता
माझी चुकी नव्हती, मी काय केलंच नव्हतं.
ट्रेन होती 2 नंबरवर, भाईने नेला 3 नंबरवर. बघू शकतात, विचार कोणाला पण भाई, मला माहिती आहे.
माझी चुकीच नव्हती, त्यांच्यामुळे झालं ते.
चला तर आता आपण ट्रेन मध्ये बसूया, येईल तेव्हा. अजून तर खाली आहे, भेटूया थांबा. आम्ही आलेलो आहे दादरला,
तिकीट काढले का मी नाही आलो
तिकीट काढलाय भाई लोकांनी. दादर सर्व तेच करतात.
चुकून. अरे मला थोडी माहिती होतं का काय होणार आहे ते.
भाई भेटतो, ठीक आहे, चुकी झाली, आता परत पासून नाही करणार. भेटूया थोडा वेळात. आता ट्रेन नाही, परत एकदा करू, परत यायचा आहे तो.
परत पासून आता एकदा आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी मग तेच.
ठीक आहे, मग आता डायरेक्ट इकडनं वाटत नाही शूट करेल, भेटूया. आता आम्ही दादर स्टेशनला आहे. खाली वाटतोय पहिल्यांदा. काय रे?
दादर ना 9 नंबर आहे, 4 नंबर वर जा.
हा ना, असं 4 नंबर नाही, मला वाटतं नाईटला या, भेटेलच गर्दी.
नुसता किस्सा
आपण आले तर दाखवू परत नाईटला.
आले ना, येणारच.
येणारच बरोबर. ठीक आहे. आमचा कोण सरपंच, अध्यक्ष. हाईट बघा अध्यक्षाची जरा.
माहिती नाही ती काय कामाची नाही, बघितला मी पण.
झोपली.
आता आम्ही आलेले आहे चिंचपोकळीला.
आणि आमच्याकडे तिकीट नाही, चिंचपोकळीचं आहे.
भाईने तिकीट काढलाय दादर दादर.
भाई पाय असे.
जास्ती शानी माणसं तेवढ्याच पैशामध्ये हा भेटतो.
अरे मला थोडी माहिती आहे.
मी काय बोलू आता.
काय ते चिंचपोकळीचा ना, तो एक्सचेंज करून पण नाही भेटणार आता आपल्याला.
चला तर आता इकडनं बाहेर निघूया. बघू शकता आता काय आहे तुम्ही. आम्ही आलेले आहेत आता चिंतामणीच्या मेन गेटवर. नाही, मध्ये आलेले आहेत. आमच्या अध्यक्षांनी कानाखाली खाली वाटत त्याच्याकडनं. ठीक आहे, भेटूया, थांबा. आम्ही घुसले आहेत काना चौकीचा महागणपतीच्या इकडे. आमचे तीन जण पुढे चाललेले आहेत, हर्षभाई आहे मागे. बघू शकता तिकीट दाखवा आपली. काही चला तर आता जाऊया डायरेक्ट. माणसं सोडून खाली पुढे गेली.
आम्ही VIP दर्शन घेतलं. ए, सुतेरा सुतेरा, हे बघ, हे बघ.
गाईज, आम्ही पण, आमचा पण भारी झाला उलटा.
अरे आम्ही तिकडे किती वेळ थांबलेले आहे.
आम्ही पण थांबले. आम्ही तर माणसाला लागले भूक, याला बोलला की लाईनीत राहून मस्त लालबागचं दर्शन घेऊया.
मुखदर्शनाची लाईन आहे ती.
भाई ऐकत नाही. चला आता चाललेले आहेत.
आपण माहिती आहे अशा
घुसले आता लालबागच्या लाईनीचं दर्शन.
तुला आठवते का?
कंठी जलके माल मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो. देव तमेव सर्वं मम देव कायेन वाचा करोमि नारायणं समर्पयामि. राम नारायणं हरे राम हरे राम राम हरे कृष्ण हरे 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 हरे. फायनली आता एक तासात लाईनीत राहून आलेले आहेत.
लालबागच्या लाईन इतक्या लवकर आशा नव्हती आम्हाला तरी
आणि प्लॅन काय वेगळाच होता ना, आले कुठे ते पण आहे अनएक्सपेक्टेड.
लालबागच्या राजाचं दर्शन झालेलं आहे फायनली.
फायनली.
इकडे व्हिडिओ बघ किती क्लिअर येते, चेक कर, बघ बघ. आणि मध्ये बघ काय हाल होते आपले.
ते मध्ये लाईटीमुळे जाते रे.
मध्ये काय माहिती काही, आमचे मोबाईल सर्वांचे जातात, ह्याच्या पण होत. कधी झुमणार कधी ब्लर होतात आहे.
फोटो सोम ब्लर
भेटूया आता मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे मुंबईच्या राजाचं दर्शन घ्यायला.
लालबाग.
एस्टेटिक
चालत राहा, चालत राहा, चालत राहा.
बघा, आमच्या माणसाला फोटो काढायला दिलेत.
तर कॅमेरामॅन बनवलाय
एस्टेटिक आहे यो, एस्टेटिकला फोटो देऊ नका काढायला.
वरचा पण घेऊ का?
चला तर मित्रांनो, आपला मुंबईच्या राजाचं दर्शन झालेलं आहे.
अशा प्रकारे. चला
मस्त असतीलच आपल्याकडे क्लिप. येऊ का? ह्याला कोणी दिले फोटो काढायला? याला फोटो काढता येतात का?
वरचा नाही, जास्त लांब नाही.
चला मित्रांनो, भेटूया थोड्याच वेळात. दर्शन तर झालेत, पण इकडे पावसाने बेहाल केलाय आम्हाला. काय बोलतो,
लालबाग झालं, लालबाग ते पण 2 तासात.
आमचा अनएक्सपेक्टेड. आम्ही करणार पण नव्हते, म्हणजे येणार होते परत, पण
पण दुसऱ्या दिवशी, आज नाही.
दुसरा टाइम म्हणजे नेक्स्ट टाइम मध्ये 11 दिवसाच्या मध्ये कधी पण 10 दिवसात सॉरी. तर आता बघू शकता भाई, पाऊस किती लागलाय, हालत बेहाल आहे. आमची माणसं पण भिजलेत, सर्व भिजले सर्व, कोण नाही बाकी, छत्री असून.
आता फक्त परळचा राजा
आता परळचा राजा आणि मग असेल ते जे असेल ते.
आणि मग पुढे आले तर कोणता करत गेले तर जाऊ.
आमचा आवाज येतोय का माहिती नाही, नक्कीच माहीत घ्यायला लागेल.
हो आला ना
आता आपण आलेले आहेत परळच्या राजाच्या इकडे. काहीच आमचे दर्शन खतरनाक होतात आहे. काहीच बोले माझ्या मुले, आमच्या मुले यो लालबागला गेला काय?
राजामुळे
आपल्या मुले बोल बोल भाई, कोणा मुले लालबागला गेला?
मी पडला असता का?
बोलतो जात नाही जात नाही आणि गेला. चला ठीक आहे, आता भेटूया मध्ये. परळच्या महाराजाचं पण आता आपल्या परळच्या राजाचा पण आपलं दर्शन झालाय. बोल भाई, काय बोलतो? तर आता आम्ही आहे कृष्णानगरच्या राजाच्या इथे.
आम्हाला जेवढे आता दर्शन घ्यायला भेटतात आहे तेवढे आम्ही दर्शन करत आहेत. आता फक्त एक परलचा महाराजा करायचा आहे, पण त्या जोडीला आम्हाला जेवढे भेटतात आहे तेवढे आम्ही करतोय.
बसतात बोपरात तेवढे सगळे घ्यायचे.
तर ठीक आहे, आपण भेटूया थोड्याच वेळात. मागच्या पोराचा रिॲक्शन खतरनाक होता भाई, त्याला घेतले असता मी कॅमेऱ्यामध्ये आले असता तर. ठीक आहे, भेटूया. परलच्या महाराजाच्या इकडे शेवटी बघू शकतात. आणि आमची माणसं जाम पुढे पुढे जातात आहे. काय बोलतो रे, जाम आम्हाला टाकून जातात आहे. ह्याला तर जाम मागे टाकतात आहे. आता भाई त्यांना सोडूनच पळायला गेला मला. फायनली परलचा राजा आपल्याला भेटलेला आहे. आम्ही किती चालले, आपण किती चालले? 2 किलोमीटर आम्ही येऊन आता आलेले आहेत भाई. आता दोघांत आमची 3 माणसं कुठे आहेत काय माहिती. व्हिडिओग्राफी फोटोग्राफी चालूच आहे, मागे बघू शकता. फोटो दाखवतो आपला भाई. परलच्या राजाचं दर्शन झालेलं आहे आता.
महाराज.
आणि परलच्या महाराज सॉरी. आणि आता आम्ही निघतात आहे शाळेत
घरी जाईल.
हा योग्य. आमचा भाई पुढे पुढे चालतोय, अध्यक्ष मार खालेला अध्यक्ष.
अध्यक्ष.
<laughs> कसा मार खाला अध्यक्ष? ठीक आहे, भेटूया आता, बघू. अख्खे भिजलेत, केस बिस बघून घे.
छत्री काय कमाई नाही.
भेटू थांबा जरा. ट्रेन आलेली आहे चर्च गेट. आम्ही आहेत आता प्रभादेवीला. आम्ही ट्रेन मध्ये बसलेले आहेत. आमचे माणसं कुठे बसलेले आहेत? काय बघतोय? कांड झालेला आहे आमचा. बोल रे, काय कांड झाला? बोल बोल बोल.
आम्ही चुकून आमची दिशाभूल झाली, म्हणून आम्ही दादरला जायचं होतं तर चुकून महालक्ष्मीला आले.
उलट्या आहेत आता आम्ही महालक्ष्मीला आले.
हे 2 मिनिटं ट्रेन आहे ना आपली. 2 मिनिटं ट्रेन आहे ना.
कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है भाई. 2 मिनिटं ट्रेन ना आपली.
कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय भाई उलटा येऊन?
काय सांगू, आमचा अध्यक्षच असं आहे तर काय करू.
अध्यक्ष.
अध्यक्षाचं लक्ष नाही भाई पोरांवर, असाच काम. तो किती काम करतो.
अरे माझा आता मूड घ्यायला आहे अख्खा पूर्ण.
मूड गेलाय बिचारायचा.
ए आता येईल.
येईल येईल ट्रेन आली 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 ट्रेन आली ट्रेन आली ट्रेन आली ट्रेन आली ट्रेन आली.
2 मिनिटात आली आली आली. ट्रेन आली आमची.
चला ट्रेन आली, आता जाऊया, आता जाऊया.
आता काय प्रॉब्लेम नाही होत आपल्याला, आपल्याकडे तिकीट आहे, आपण चर्चगेटवरून आलो, पण मी वेस्टर्न लाईन मध्ये.
काय कारण आपण आता दादर स्टेशनला आहे. इकडे बाजूला इकडे हे आणि आपली डहाणू ट्रेन आहे डायरेक्ट, म्हणजे टेन्शनच नाही गाडी चेंज करायची. हे एक चांगलं आहे. आता कधी येते बघूया.
डीएन म्हणजे काय?
5:40 येते.
डीएन म्हणजे 6 वाजता येईल असं.
डहाणू डहाणू डहाणू. भाई राहतो कुठे तू?
मी शिरगावला,
पालघरलाच ना? डीएन म्हणजे डहाणू नाही माहिती भाईला.
शिरगाव मध्ये, शिरगाव शिरगाव
समजावा समजावा. चला तर आता कॅपॅसिटी नाही राहिली काय, जाम फिरले.
Shirgaon made peoples not made.
भेटूया आपण थोड्या वेळात पालघरला डायरेक्ट.
भारत माता की जय.
काही करेगा आदमी. असंच आहे ढालूवाल्यांचे हाल. केव्हा ट्रेन वाढवा, हाल बघा हाल. व्हिडिओ संपलेली आहे आजची. भाई लोक चालले, जाऊया, भेटूया आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
आता आम्ही घरी चालले.
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye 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 bye.
Bye bye.